अरे किरण भाऊचा कॅमेरा तुमचं बघ ना, कॅमेरा
महामार्गावर खूप मोठ्या प्रमाणावर पावसाळ्यामध्ये खड्डे पडतात आणि त्यामुळे वाहतूकदारांना खूप त्रास होतो.
थोडा मोबाईल खाली घ्या ना.
आणि ठाणे नाशिक आणि नाशिक ठाणे हे अंतर जे आहे हे दुप्पट
येते ना?
ए लोकशाहीचा बूम घ्या खाली जरा.
वेळेपेक्षाही जास्त वेळ लागतो, त्यामुळे फार लोकांची गैरसोय होत होती.
दादा मोबाईल थोडा खाली घ्या ना. गणेश
त्यामुळे गेल्या आठवड्यामध्ये आम्ही संबंधित सगळ्यांची एक बैठक घेतली.
मुख्यमंत्री बोलत आहेत.
NHI असेल, PWD आहे, MSRDC आहे, MMRD आहे, सगळ्यांची एक बैठक घेतल्यानंतर पोलिसांच्या बरोबर देखील बैठक घेतली आणि अगदी पीक आवरमध्ये काही जे हेवी ट्रक आहे, हेवी ट्रॅफिक आहे, ती पार्किंग लॉटमध्ये पार्क
गणेश गणेश यार खाली घे ना. गणेश बूम खाली घे
हां सर, सर थोडंसं मागे ना, थोडंसं मागे.
केल्यानंतर जेव्हा ट्रॅफिक स्मूथ होईल रस्त्यावरती तेव्हा मग त्या गाड्या आपल्याला सोडता येतील, असंही नियोजन या ठिकाणी केलेलं आहे.
येते?
आणि एकंदरीत JNPTतली येणारी वाहनं जी आहे त्याला देखील आपण अशा प्रकारचा नियम जो आहे की अगदी पीकवर सकाळी आणि संध्याकाळी थोडं वाहनांची Raigad collector, Thane collector, Palghar collector आणि तिन्ही पोलीस कमिशनर यांच्यासोबत कॉर्डिनेशननी ही
भाऊ बघ बघ आता नाही मिळत काय साईड
हां ठीक आहे, मिळते ना पण?
वाहतुकीचं नियमन होईल. परंतु हे खड्डे जे आहेत हे खड्डे पावसाळ्यामध्ये कुठलेही मटेरियलने टिकत नव्हते आणि म्हणून आता जे आपण खड्डा भरला आहे तो जिओ पॉलिमर टेक्नो पॅच आहे, त्याच्यामध्ये फायबर आहे आणि आता हा खड्डा भरला आहे ह्याला M80ची स्ट्रेंथ आहे.
ओके ओके, ठीक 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 ठीक.
आता याच्यावरून 2 तासात,
नाही मिळत.
रेकॉर्ड करा, नंतर पाठवू.
1.5 ते 2 तासामध्ये हेवी ट्रक सोडू शकतो आपण, कंटेनर सोडू शकतो. त्यामुळे जी रोड सुकण्यासाठी जो वेळ अतिशय कमी लागतो, त्यामुळे हे जे टेक्निक आहे हे आमचे SMC Suhas Mehta यांना मी विनंती केली, कारण त्यांनी खूप अशा प्रकारची कामं केलेली आहेत. जी कामं त्यांनी केली आहेत ती आजही एकदम तशीच्या तशी आहे.
मी तिकडे येतो आता, थोडं वर उचलून घेतो कारण प्रोफाईल
त्यामुळे जिओ पॉलिमर टेक्नोपॅच हा एक फायबरचा एक जो मेथड आहे तो इकडे वापरतोय. मोठे जे पॅच आहेत ते मोठे पॅचमध्ये आपण quick rapid setting hardener M60 अशा प्रकारचं टेक्निक जे मेथड आहे ते आपण पुढे वापरतोय, तेही आपल्याला पाहायला मिळेल. मोठे मोठे पॅच मारलेले आहे आणि त्या ताबडतोब गाड्या आपल्याला 2 तासामध्ये त्या सोडता येतात. आणि त्यामुळे आता हे जे आपण काम करतोय यामुळे दर दिवशी आता नाशिकला जाणं आणि नाशिकहून ठाण्याला येणं याच्यामध्ये 2 तासाचं अंतर आता झालेलं आहे. अंतर म्हणजे कमी झालेलं आहे प्रवास, ट्रॅव्हल टाईम. पण आमचा असा प्रयत्न आहे की संपूर्ण थ्रू आउट ठाणे ते नाशिक आणि नाशिक ते ठाणे हा संपूर्ण जो रस्ते आहेत हे रस्ते पूर्णपणे या मेथडने आपण करणार आहोत. आणि काही ठिकाणी प्रिकास्टचं पॅनल पण आपण करतोय, बरोबर? प्रिकास्ट पॅनल पण करतोय, म्हणजे ते पॅनल फक्त डायरेक्ट रस्ता तयार होणार. आणि त्यामुळे हे सगळं जे टेक्नॉलॉजी आहे ती अतिशय टिकाऊ आहे आणि त्यामुळे मला वाटतं ह्या नाशिककरांना आणि या प्रवाशांना याचा खूप मोठा रिलीफ मिळेल. आणि त्यासाठी आज सगळी टीम इकडे आलेली आहे. मी SMCचे सुहास मेहता आणि इतर सगळी त्यांची जी टीम आहे त्यांना धन्यवाद देतो, कारण त्यांनी सांगितल्याबरोबर तात्काळ या ठिकाणी काम सुरू केलं गेल्या 3 दिवसापासून आणि त्याचा परिणाम जो आहे हा प्रवाशांना दिसू लागलेला आहे.
सर, कारवाई करण्याचे देखील आदेश दिले आहेत. यामध्ये कोणी अडथळा असेल अधिकारी?
यामध्ये कोणीही कामामध्ये अडथळा आणायला आल्यास त्याच्यावर थेट फौजदारी कारवाई करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत, कारण लाखो प्रवाशांचा विषय आहे हा. कुणाचा रस्ता आहे, कोण बनवतंय याच्याकडे आम्ही आता बघत नाही. आता एक टीम म्हणून सगळ्यांनी काम करायचं आहे. याच्यामध्ये कुणी कोणाला अडथळा आणता कामा नये. नवीन मेथड जे नवीन टेक्नॉलॉजी आहे याचा वापर करायचा आणि लोकांना स्मूथ प्रवास करण्यासाठी सहकार्य करायचं.
अनेक ठिकाणी बॉटल नेक तयार झालेले आहे, त्याच्यामुळे ट्रॅफिक.
काही ब्रिजेस आहेत, ब्रिजेस आहेत, ब्रिजेस.
बॉटल नेक जे आहे, तुम्हाला बॉटल नेकच्या ठिकाणी देखील आम्ही तिथे जे डायव्हर्शन केलेलं आहे तिथे डायव्हर्शनमध्ये देखील हा आम्ही हेच मेथड वापरणार आहे. त्यामुळे आता ते डांबर टाकलेलं आहे परंतु तो रस्ता खाली बसतोय आणि म्हणून तिथे वाहतूक सुरळीत जात नाही आणि त्यामुळे वेळ लागतो. आणि म्हणून इथून जिंदाल असेल, वाशिंद आहे, आसनगाव आहे, रेल्वेचा ब्रिज आहे, अनेक तिथे दुसरे ब्रिज आहेत, या सर्व ब्रिजवर याच मेथडने आपण हे रस्ते भरतोय. त्यामुळे मला वाटतं याच्यामध्ये या टेक्नॉलॉजीला ही टिकाऊ आहे आणि याचा स्ट्रेंथ चांगला आहे, त्यामुळे या रस्ता दुरुस्तीसाठी उपयोगी पडतो.
नवीन ब्रिजेस बनतायत, नवीन ब्रिजेस, नवीन ब्रिजेस बनतायत, नवीन ब्रिजेस.
सीएम साहेब, सीएम साहेब, सीएम साहेब, दलित समाजासाठी एक योजना आपण.
भिवंडी वाडा मार्ग आणि भिवंडी वसई मार्ग हे दोन्ही मार्ग देखील खड्डेमय झालेले आहेत.
हे सगळी जी काय हे सगळी परिस्थिती जी आहे, हे भिवंडी आपलं मानकोली आणि हा जो मधला रस्ता आहे गोडाऊनला जातो, ते MMRDA देखील सोबत आणले, ते देखील त्याचे खड्डे भरणार आहेत. त्याचबरोबर आपले आमदार शांताराम मोरे यांनी मागणी केल्याप्रमाणे इथं ब्रिज पण होतोय आणि ब्रिज आहे या ठिकाणी एक ब्रिज होतोय, पुढचं एक ब्रिज आहे ना तिथे, 2 ठिकाणी ब्रिज, खडवली फाटा या ठिकाणी ब्रिज होत आहेत, त्याच्यामुळे देखील वाहतूक कोंडी दूर होईल आणि मला वाटतं याच्यामधून लोकांना रिलीफ मिळेल.
सर, केशवराव नाट्यगृह आहे कोल्हापूर.
उड्डाण पुलाची जी कामं आहेत सर, पुलाची कामही संथ गतीने सुरू आहेत.
नाही, आता तुम्हाला सांगतो, मी सगळ्यांना संबंधितांना मीटिंगमध्ये सूचना दिलेल्या आहेत. कुठलाही हलगर्जीपणा चालणार नाही, हयगय चालणार नाही. मॅन पॉवर आणि मशिनरी जेवढी डबल करता येईल तेवढी करा आणि हा रस्ता जो आहे हा सुस्थितीत करा, लवकर त्याचं काम
सर, कोल्हापूर गाड्या आहेत.
सीएम साहेब, सीएम साहेब.
कोल्हापूरच्या केशवराव भोसले नाट्यगृह जे आहे 100 वर्षापूर्वीचं, त्याला दुर्दैवाने आग लागलेली आहे.
एक मिनिट, एक घेऊया, घेऊया, एक दोन प्रश्न आहेत.
मी महापालिका आयुक्तांशी बोललोय आणि त्या उच्चस्तरीय चौकशी देखील लावलेली आहे. परंतु कोल्हापूरकरांचं जे काही नाळ आहे त्या केशवराव भोसले नाट्यगृहाशी जुळलेली आहे. त्यामुळे शासनाच्या वतीने तात्काळ या ठिकाणी ते पुन्हा तसं जसं होतं तसं उभं केलं जाईल. महापालिका आयुक्तांना मी सांगितलेलं आहे, अशा प्रकारचा प्रस्ताव तातडीने बनवा, शासन पूर्ण मदत करेल.
बोगस दिव्यांग प्रमाणपत्र साहेब, साहेब.
सीएम साहेब, सीएम साहेब.